मी मोहनभाऊ बागल, ग्रामपंचायत सदस्य काळेवाडी आणि खरसुंडी गटातून अर्ज भरला आहे मी.
पंचायत समिती, जिल्हा परिषद?
जिल्हा परिषद.
कुठल्या पक्षातर्फे?
पक्षाची मागणी केली भाजपला, पण मी ऑप्शन ठेवला त्याच्यामध्ये, अपक्ष पण भरला आहे.
दोन अर्ज?
पक्ष आणि अपक्ष.
खरसुंडी गटामध्ये
अर्ज टिकल का असं तुम्हाला वाटतंय का?
होय, नाही टिकल तर अपक्ष आहेच आपला अर्ज.
यापूर्वीच आपलं ठोस काय काम आहे?
यापूर्वी या खरसुंडी ना पूर्ण जवळजवळ माझं चार जिल्ह्यामध्ये काम आहे, सामाजिक काम.
जिल्हा परिषद गटामध्ये?
दिव्यांग, विधवा, परित्यक्ता, ज्यांना कोण नाही अशा लोकांना मोहनभाऊ बागल आहे. पूर्ण महाराष्ट्र चार जिल्ह्यामध्ये कंप्लीट काम आहे माझं. ज्या एखाद्या गरीबाला माल मिळत नसेल त्याला माल काढून देतो, एखाद्याला कार्ड, रेशन कार्ड नसेल त्याला रेशनिंग कार्ड तयार करून देतो आणि ऑनलाईन करून मालही चालू करतो रेशनिंगचा. आणि गोरगरिबाचीच काम करतो आपण. फाउंडेशन आमदार खासदार काय घ्यायची, गोरगरिबाची कामं असतात. कोणाला कॉन्ट्रॅक्ट पाहिजे, कोणाला हे पाहिजे, ते पाहिजे. गोरगरिबाची कामं काय असते ती, कोणाला माल मिळत नाही, कोणाला रेशन नाव वाढवायची, कमी करायची, किंवा अंध असेल ते सर्टिफिकेट काढायचं, सांगली सुविधा हे सर्टिफिकेट काढायचं, त्याला पेन्शन चालू करायची. एखादी वयस्कर लोक आहेत, त्यांना कोण मूलबाळ नाही, त्या लोकांना आणून तहसील ऑफिसला श्रावणबाळ योजनेचा लाभ द्यायचा.
आता तुम्ही जिल्हा परिषदेचा अर्ज भरलाय, जिल्हा परिषद सदस्य पदाचा, काय आव्हान आहे तुमच्यासमोर?
माझ्या पुढे भरपूर आव्हान आहेत. मी खरसुंडी गणाचा चेहरा मोहरा बदलून जी खरसुंडी गणामध्ये जी गटामध्ये जी ही आहे अस्वच्छता, ती अस्वच्छताचं प्रकरण एकदम एकदम टाकाटक करून देईन मी.
काय
गटारच्या सुविधा आहेत, पाण्याच्या आहेत, शौचालयाच्या आहेत. एखाद्या लांबून खरसुंडी क्षेत्र म्हणजे कसं आहे, ह्याचं क्षेत्र आहे, हा तीर्थक्षेत्र आहे. त्या ठिकाणी समजा लांबून लोक असतात, एखाद्याला शौचालयाला जायचं आहे, टॉयलेटला जायचं आहे, त्या लोकांचा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. मग त्यांच्याबरोबर येणाऱ्या लोकांना काय म्हणतात ते, आपण गाडी घेऊया आणि गाडी घेऊन गेल्यानंतर बाहेर जाऊन टॉयलेटला महिला वर्ग म्हणा किंवा पुरुष वर्ग बाहेर जावं लागतं 1 ते 2 किलोमीटर. मग ती व्यवस्था मी आपल्या जर समजा चुकून आपण निवडून आलो तर ती 100% मी पूर्ण करणार.